आज आपण करणार आहोत अतिशय सोपी अशी 4 टक्स ब्लाऊजची कटिंग करणार आहोत आणि एकदम स्टेप बाय स्टेप खूप सोप्या पद्धतीने ही कटिंग करणार आहोत. आणि आपल्याला 2 वेळेस रिक्वेस्ट आली होती 4 टक्स ब्लाऊजची कटिंग दाखवा, तर हे तुमच्यासाठी सर्वांसाठी, तुम्ही जे नवीन शिकत आहे आणि हा क्लास तुम्ही जॉईन करत आहात त्यांच्यासाठी हा म्हणजे कटिंग आहे परफेक्ट, खूप सोप्या पद्धतीने. तर तुम्ही नक्की एन्जॉय करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ज्या लोकांना गरज आहे त्यांच्यापर्यंत तुम्ही शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा फायदा होईल. खूप सोप्या पद्धतीने ही टीचिंग आपण म्हणजे कटिंग करणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप परफेक्ट. आता उंची आहे आपली 14 इंच, आपण ठेवलेली आहे 15 इंच. तुमचं कोणतंही ब्लाऊज असो कसंही असो, आलेल्या उंचीमध्ये तुम्हाला 1 इंच मिळवायचा आहे, म्हणजे प्लस करायचा आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आपण ही कटिंग सांगत आहोत. तर आता पाहू शकता आपण आता काय करायचं आहे, आपल्याला मोंढ्याचं माप घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपण ब्लाऊज कसं पसरून घेतलेलं आहे, या प्रकारे पसरायचं आहे आणि बाही थोडीशी गोलाकार करून अशी फिरवायची आहे, म्हणजे तुमचा मोंढा परफेक्ट येतो, जास्त होत नाही आणि कमी पडत नाही. तर पाहू शकता असे हे आपलं 5 इंच आपला मोंढा आलेला आहे 5 इंच. आणि आपण गळा आणि शोल्डर मिळून दोन्ही मिळून 5 इंच ठेवलेला आहे. 2.25चा गळा ठेवलेला आहे आणि 2.75 इंचाचं शोल्डर ठेवलेलं आहे, कारण याचा गळा पाठीमागचा मोठा आहे, त्याच्यामुळं मी नेहमी कोणत्याही ब्लाऊजला 5 इंच ठेवत असते. आणि छाती आपली 10 आलेली आहे, आपण 1 इंच ॲड केलेली आहे, म्हणजेच 11 ठेवलेली आहे मार्जिनसहित. आता पाहू शकता आपल्याला जो मागचा खड्डा आहे तो 1 इंचच ठेवायचा आहे आणि पाहू शकता कुठून मी आकार दिलेला आहे, असा आकार तुम्हाला द्यायचा आहे. आणि मी छातीचं माप एक साईडच मोजलं होतं, ते 10 आलं आणि त्यामध्ये मला 1 इंच मी प्लस केलं मार्जिनसाठी. समोरचा गळा 7 इंच आहे, 2.25चा रुंदी आहे आणि गोलाकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. परफेक्ट अशी ही कटिंग आहे. आता आपण पाठीमागच्या भागावरूनच समोरच्या ब्लाऊजची कटिंग करत आहोत. तर क्रॉसपट्टी 2.5 आणि 3 ठेवलेली आहे आणि ह्याला माप करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण टक्सची ए लाईन आपण 4 इंचावर मोजलेली आहे, वरून 9.5 वर ठेवलेला आहे आणि पाहू शकता आपण 3 इंचावर टक्स ठेवलेला आहे, म्हणजे आपला 2.5चा तयार होणार आहे. तर या प्रकारे आपल्याला हे परफेक्ट असं माप आपण करून घेतलेलं आहे. हे क्रॉसमध्ये वडायचं आहे.
अतिशय सोपी कटिंग आहे आणि परफेक्ट अशी कटिंग आहे आणि सगळ्याला जमल अशीच ही कटिंग आहे. तर तुम्ही नक्की एन्जॉय करायचं आहे. नवीन जरी असाल तरी तुम्हाला सोप्यात सोपं सांगितलेलं आहे आणि कळालं नाही तर तुम्ही व्हिडिओ डबल डबल काढून बघा, सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुम्हाला तुमच्या ब्लाऊजची कटिंग करता येईल. आता हा फक्त मी पलटून घेतलेला आहे आणि पाहायचं आहे की आपलं हां, तर ही बाजू आपण व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे. आणि फिटिंगच्या बाजूने मात्र मी 1 इंच सोडलेला आहे एक्स्ट्रा समोरच्या भागासाठी, त्या साईडला मी 1 इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे आणि असं प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी कटिंग आहे ती परफेक्ट उमटती आणि समोरचा भाग कसा कट करायचा ते आता पाहूया. आता हे आपण उमटून घेतलेलं आहे, म्हणजे जशी कटिंग आपण ह्या याच्यावर मागच्या फ्रंटला केली तशीच आपण समोरच्या फ्रंटला करायची. आणि आपल्याला ज्यामध्ये म्हणजे आपण ॲड काय काय केले ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर पाहू शकता हे आहे मार्जिंग आणि ही मार्जिंग आहे आणि ही आपण एक्स्ट्रा ठेवलेलं आहे समोरच्यासाठी, कारण आपल्याला टक्स घ्यावं लागतो, मोंढ्यातला टक्स मारावा लागतो, त्याच्यासाठी आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आता हे आपण व्यवस्थित हे आखून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय काय करायचं आहे ते पाहा. आपण क्रॉसपट्टीच्या खाली 1 इंच आपण ही मार्जिंग टाकलेली आहे. क्रॉसपट्टीच्या खाली आपल्याला 1 इंच ही मार्जिंग टाकायचीच आहे आणि ही मार्जिंग आपण खाली घेणार आहोत वाढून. खूप सोपी पद्धत आहे, खूप सोपी, तुम्ही करून पहा, नक्की तुम्हाला जमेल. पाहू शकता ही आपण 1 इंच हा या टक्ससाठी, 1 इंच या टक्ससाठी आणि हे इकडचं 1 इंच या टक्ससाठी सोडलेलं आहे. तर अशी ही परफेक्ट आपली ही कटिंग, म्हणजे उंची कमी पडत नाही आणि मार्जिनसुद्धा कमी पडत नाही. आता आपण क्रॉसपट्टीला जे 1 इंच खाली वडलं होतं ते 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. पाहू शकता एक्स्ट्रा आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे मार्जिनसाठी, म्हणजे तुमची कटिंग परफेक्ट मागचा आणि पुढचा बरोबर होऊन जातो, कारण आपली ती मार्जिन टक्समध्ये जाणार आहे, त्यासाठी आपण ती एक्स्ट्रा घेतलेली होती. आता आपण ही व्यवस्थित असं हे कट करून घ्यायचं आहे. आणि आपल्या क्लासचा आजचा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी सुंदर अशी कटिंग आपण तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने 4 टक्स ब्लाऊजची कटिंग, माझ्याकडे जसे जसे ब्लाऊज येतील तशा तशा मी तुम्हाला कटिंग सांगणार आहेत आणि ते पण खूप सोप्या सोप्या पद्धतीने, तर तुम्ही एन्जॉय करायचं आहे. डायरेक्ट कपड्यावर सुद्धा आपण कटोरी याच प्रकारे काढून घेतो, पेपरसुद्धा दाखवलेला आहे आणि हे सुद्धा म्हणजे सगळ्या मी कटिंग कशा कशा कटिंग असतात, काय काय तुम्हाला सोपं पडतं ते तुम्ही करा, कारण मला द्यायचं आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही नक्की त्याचा एन्जॉय करायचा आहे आणि नक्की परफेक्ट शिकायचं आहे दिवाळीपर्यंत. तर अशी ही आपली परफेक्ट अशी ही कटिंग आहे, नक्कीच तुम्हाला ब्लाऊज 100% येईल. तर पाहू शकता आता आपण हे आपल्याला या साईडला सुद्धा आपल्याला हे उमटून घ्यायचं आहे. तर आपण हे असं प्रेस करायचं आणि या साईडला सुद्धा आपलं उमटलं जातं, म्हणजे आपले जे टक्स आहेत मागं पुढं होत नाहीत आणि एक सारखे असे हे टक्स येऊन जातात. तर ही झाली परफेक्ट आपली कटिंग. आता आपण बाही काढणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने बाही काढायची आहे. पाहू शकता लांबी आपण बाही रुंदी घेतलेली आहे, रुंदी थोडीशी जास्त झालेली आहे आणि मापाच्यापेक्षा आपण अर्धा इंच रुंदी जरी जास्त ठेवली तरीही चालतं, कारण आपल्याला पूर्ण ब्लाऊजचं बस म्हणजे मोंढा पूर्ण परफेक्ट असा बसला पाहिजे, त्यासाठी आपण अर्धा इंच वाढून घेतलेला आहे. आणि हे पाहू शकता वाकडं तिकडं आपण कट करून टाकलेली आहे. आणि जी आपली एक्स्ट्राच्या ब्लाऊजसाठी आपण 1 इंच ठेवतो ही मार्जिन मी इथं ठेवलेली आहे. आणि आहे ती बाही आलेली बाही आपली 12 इंच तयार आहे. 12 इंच आपल्याला तयार आहे तेवढीच ठेवायची आहे, कारण आपण समोर 1 इंच मार्जिन ठेवलेली आहे. आता आपली बाही लांबी 12 इंच आहे, तर 12वर मी खून केलेली आहे आणि ती आपण ड्रॉ करून घेतलेली आहे लाईन. आता 4 इंचाचा मी उतार देणार आहे, कारण बाही खूप लांब आहे, त्यामुळं मी याला 4 इंचाचा उतार दिलेला आहे. आणि पाहू शकता 1.5 इंच ही मार्जिन आहे, त्यामुळं मी तिथं 1.5 इंचावरच आकार द्यायचा आहे. 1.5 इंचाच्या नंतरच पाहू शकता आपण असा आकार दिलेला आहे छानपैकी. आता आपण हे कट करून घेणार आहोत. समोरचा खड्डा कट करून टाकायचा आहे. तिथं म्हणजे बाहीचं सेंटर आहे. आता समोरचा आपण दंडघेर मोजायचा आहे आणि मध्ये मध्ये सुद्धा मोजायचा आहे, जेणेकरून आपली बाही कमी जास्त होणार नाही. ते अगोदरच करून ठेवायचं आहे. तीनदा तीनदा आपल्याला ब्लाऊज मोजायची वगैरे अशी गरज पडत नाही. आता आपण मोंढा मोजून घ्यायचा. मोंढा आलेला आहे 8 इंच. आपण पाहायचा आहे मोंढा 8 इंच कुठपर्यंत येते, तर तिथपर्यंत आलेला आहे. पाहू शकता आपण अगोदरच मार्जिन करून ठेवली होती 1.5 इंच. तर अशी ही परफेक्ट, एकदम परफेक्ट कटिंग आहे. नक्कीच तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिवता येईल. तर या प्रकारे तुम्हाला साधी आणि सोपी कटिंग करायची आहे, परफेक्ट. ही एक्स्ट्राची मार्जिन आहे ती आपण आता कट करून टाकूया.
अशी ही मार्जिन कट करून टाकायची. आता आपण ब्लाऊज पीसवर आता हे कटिंग करणार आहोत. असं व्यवस्थित ही पसरून घ्यायचं आहे ब्लाऊज आणि आपल्याला व्यवस्थित मागचा पहिल्यांदा मागचं टाकायचं आहे. आणि तुमचे काही प्रश्न असतील, पुन्हा काही याच्यामध्ये काही समजलं नसेल तर नक्कीच तुम्हाला कमेंट्स करायच्या आहेत आणि सांगायचं आहे. आणि बऱ्याच कमेंट्स आलेल्या आहेत की म्हणजे व्हिडिओ फास्ट होतो, तर फास्ट का होतो, तर म्हणजे पूर्ण एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवावं लागतं, त्यासाठी थोडंसं वाढवावं लागतं. पण तुम्ही म्हणजे एक डबल डबल पाहिलं तर तुम्हाला नक्कीच समजून जाईल की काय सांगितलेलं आहे. एकदम परफेक्ट असं आपण हे सांगत असतो. आणि हा व्हिडिओ नक्की तुम्हाला सगळ्यांसाठी अर्पित आहे. खूप सोप्या पद्धतीने मी जेवढं सोपं करता येईल तेवढं मी सोपं सांगत आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला एन्जॉय करायचा आहे आणि तुमचं ब्लाऊज तुम्हाला शिवून घ्यायचं आहे. खूप सोपी सोपी पद्धत मी कटोरी कटिंगमध्ये सुद्धा आता पुढच्या वेळेस मी तुम्हाला डायरेक्ट कपड्यावर कटोरी कटिंग कशी करायची पेपर न वापरता ते सुद्धा सांगणार आहे. अशी खूप खूप सोप्या सोप्या पद्धती आहेत त्या मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. पण तुम्हाला व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघायचे आहेत आणि आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही. आणि नक्कीच ताई तुम्ही कमेंट्स करत राहा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर मी नक्की देत राहीन. कारण ह्या दोन कमेंट्स दोन दिवस मला सारखी कमेंट्स येत होती, ताई 4 टक्स ब्लाऊजची कटिंग दाखवा. नक्कीच त्यांच्यासाठी हा ब्लाऊजची कटिंग आहे. त्यांना त्यांच्या मनानुसार त्यांच्या इच्छेनुसार आपण ही कटिंग केलेली आहे आणि याची स्टिचिंग मी पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आजचा होता चौथा दिवस. तर कटिंग कशी वाटली तर नक्की नक्की मला कमेंट्स करून सांगायचं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग सांगितलेली आहे आणि पुन्हा काही जमत नसेल तर पुन्हा कमेंट्स करत राहा, म्हणजे तुम्हाला तुमचं समाधान होईपर्यंत मी तुम्हाला शिकवलं जाणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.